अख्ख्या गावात ही एवढी चारच पोरा. हा हाय काय रे नाव तुझं?
संगम.
हा संगम, हा आपला गोलू, प्रफुल. प्रफुल याला कोण ओळखत नाही प्रफुल म्हणून, फक्त गोलू गोलू. आणि हा आपला माशा, हा एक मोठा मासा, हा बारका मासा. मोठा मासा आहे त्याचं नाव आहे अंकित आणि हा छोटा मासा आहे त्याचा आर्यन. ए चला, येताय काय कांडल सोडायला?
इथे कांदा काय बघ मासा.
चला. काय करताय रे इथं? हवा खायला गरम करतोय. मग काय खायला बिला टाइमपास आणलाय की नाही? काय काय नाही.
खातोय काय अरे अंकित?
अरे फोटो काढू नकोस गोलू, फोटो काढतोयस. हा बघणाऱ्यांचा पण काढला सर्वांचा. हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नरे, इकडून तर खालून या या बाजून ह्या. तर चला रे पोरांनो माशाना. तर बघा, आम्ही पुन्हा आज माशांना चाललोय, मी आणि नऱ्या, नऱ्याबाई. तर कांडल घेऊन चाललोय. बघूया आज किती मासे मिळतात. आता हा सकाळची शाळा आहे, त्यामुळे लवकर येतो. थोडासा आराम केला आणि आता निघालोय. ऊन एवढा कडक असतो ना, बाप रे, डेंजर. आणि आता 4 वाजले, त्यामुळे ऊन कमी झालंय, जरा मस्त वाटतंय आता. तर हे बघा काजू अजून ना यावर्षी काजूला बरंच नाही. बघा या कोवळ्या कोवळ्या बिया आता थोड्या थोड्याशा दिसत आहेत. काही काजू झालेत. हे बघा, सगळीकडे काजू काजू काजू. नऱ्याचे पण इथेच काजू आहेत जवळपास. अरे बिया काढल्यास की नाही रे? हे बघा फणस, आता फणस बघा एवढे एवढे झालेत. मे महिन्याला होतील. या सर्वांनी गावाला फणस खायला. आता मस्त वाटते जरा, हवा पण सुटलंय, ऊन पण कमी झालं आहे. आमच्या गावातील सगळ्यात शेवटचं घर इकडे आता नवीन बनलं आहे. तर आता आलोय आम्ही आमच्या खलाटीमध्ये. अक्षरशः खलाटीमध्ये यावर्षी काही शेती नाही केलेली, म्हणजे कुठे तरवे आहे ते भाजलेले नाही. हा बघा, हा तरवा आहे तो नऱ्याचा. आजच नरे, आजच भाजला ना रे? व हे नऱ्याचा हे एक तरवा, हा दुसरा तरवा, हा तिसरा, एकूण तीनच तरवे नऱ्या करणार आहे. तिकडे करायचं आहे कुठे? तिकडे. अच्छा, ते बघा तिकडे एक करायचं आहे. अख्ख्या खलाटीमध्ये ही चार शेतं, सगळे मुंबईला गेली, काय करणार?
छोटी झोपडी. नऱ्या इथं पावसात येऊन इथं झोपतं राखण करायला शेताची. रात्रीचा, रात्रीचा, दिवसाचा नाही, रात्रीचा.
दिवस रात्र.
हा, दिवस रात्र.
दिवस रात्र.
हा, एकटाच ना नऱ्या? नऱ्या इथं झोपायचा या खोपीत आणि तिकडे बाबा त्याच्या तिकडे खाली. दोन दोन राखण, दोन दोन खोपींमध्ये बसून राखण करायची शेताची. डुकर डुकर खूप वाढलीत. त्या दिवशी आम्ही आलो होतो इथेच भगत बांधणावरती, अर्जुन बाबांनी मी आलो होतो, तर तेव्हा इथे कांडल टाकलेल्या. तर आम्ही भगत बांधणामध्ये खालच्या बाजूने टाकली, आता वरच्या बाजूने टाकतोय. एकाच ठिकाणी म्हणजे लगेच तो काही दिवसात कांडल टाकली तर मासे भेटत नाहीत. तर आता आम्ही वरच्या बाजूने टाकतोय. नऱ्याने मी आलोय. मी नाही, तीन कांड्या आणल्यात, दोन नाही, तीन कांड्या आणल्यात. नऱ्याने एकच आणले. अरे काय वाटणी घालायची की माझ्यातल्या माझ्या, तुझ्यातलं तुझ्या?
जास्त भेटले तर वाटणी घालायची, थोडे भेटले तर मग वाटणी नाही घालायची.
ओके. तर आता आम्ही आलोय भगत बांधणावरती. उय, पडतंय. शाळेला पातेरीतून पाय सरतर याचे. हे बघ, सर्व दिसतंय बघ, दिसला? हे बघ दगड बघ, दिसतायत?
दगड दिसतोय, इथे जरा पाणी जास्त असेल.
इथे इथं खोल असेल जरा.
तिथे ना, तेच बघतोय मी.
तर आम्ही इथे यावर्षी पहिल्यांदाच कांडल टाकायला येतोय. पाणी आम्ही काही ड्रम वगैरे आणलेले नाही आहेत, तर पाणीवरती पोहता म्हणजे जास्त हाईटच्या वरती झाला तर बुडू शकतो. तर इथे कांडल टाकू आम्ही. नऱ्या टाकूया ना कांडल. आता नऱ्यानी काढले.
दाखवू नको रे बाबा.
हे माझी कांडल. आता चला टाकूया. तर बघा नऱ्या आता तिकडे गेलाय कांडल टाकायला त्या बाजूला. तर चारही आता कांडल आमच्या टाकून झालेले आहेत. 4:15 झालेले आहेत. नऱ्या 4:15 झालेत ना? 4:15 म्हणजे आम्ही जवळजवळ आता एक तास थांबू. एक तास म्हणजे 5:15ला आम्ही काढायला जाऊ. मग बघूया मग किती मासे मिळतात. आम्हाला आशा आहे, कारण का इथे ना आम्ही म्हणजे या वर्षातील पहिल्यांदाच कांडल टाकलेली आहे आणि होप की असं दुसरं पण कोणी टाकत नसेल तर बऱ्यापैकी मासे मिळतील. जिथे कांडल कोणी टाकत नाही ना तिथे मग पहिल्यांदाच कांडल टाकलेली असेल तर मग मासे मिळतात. ॲक्च्युली मासे संध्याकाळचे मिळतात, म्हणजे 8 वाजेपर्यंत कांडल राहिली तर, किंवा सकाळचे एकदम लवकर 5 वाजता तर तेव्हा मासे चांगले मिळतात. तर आम्ही आता दुपारचे आलो आहे, बघूया. आम्हाला काय जास्त नाही, थोडेसे भेटले पाव किलो किंवा अर्धा किलोपर्यंत भरपूर झाले आहे ना नऱ्या? कांडल टाकून आता एक तास थांबायचं आहे, त्यामुळे आता आम्ही जरा पलीकडच्या बाजूला फिरून येतो.
थांब, इथंच आहे, इथंच आहे, थांब. थांब, थांब, इथंच आहे.
हे बघा इकडे पलीकडे जातोय.
इथंच आहे, पायाखाली आहे अंदर.
कांडल इथेच आहे. हो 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 दिसली.
दिसले?
नाही उद्दावली नाही, काय नाही लागली.
नाही लागली ना?
नाही.
हो.
काय?
चल.
तर आम्ही त्या बाजूला जातोय पलीकडे. पाणी बघा किती होते छातीपर्यंत.
हापच घे.
तर या बाजूला आम्ही पहिल्यांदा लहान असताना बोराना वगैरे यायचो. ते बघा झाड बघा, केवढा मोठा झाड तुटलंय. उमराचं आहे, उमराचा. नऱ्या, आमच्या बैलाला मारलेलं ना वाघाने, इथं मारलेलं माहिती आहे पुढे त्या त्या इथे. तर काही वर्षापूर्वी वाघाने आमच्या बैलाला मारलेलं. ते हेच ठिकाण आहे. इकडे वाघ ना, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं तुम्हाला की वाघाने बैलाला मारलेलं. तर इथे मारलेलं. इथे तेव्हा झाड होती, झाडाच्या मुलांड्यामध्ये जे पाय वगैरे अडकलेले आणि अर्ध खाऊन टाकलेलं. नाही ना रे? नाही बघ, सातेरू बितेरू बघ कुठे हा? लक्ष ठेव, काय दिसतंय काय. काही वर्षापूर्वी इथं वीटभट्टी होती आणि ही जी जागा आहे ते आमखोल गाव. इथे समोरच वरती बघा डोंगरावरती समोर बघा झाडं दिसत आहेत. डोंगराच्या टोकावरतीच गाव आहे आमखोल. त्याच गावातील ही सर्व खलाटी आहे. बोरीवरती बोरं असतील काय ना रे आता? उलागले असेल आता, टाईम संपला. तरी जाऊन बघूया, भेटली तर भेटली. छान वाटतं अगदी मस्त. तेव्हा इकडं कोणतरी येऊन शिंपल्यांची वगैरे पार्टी केलेली आहे. म्हणजे बोरं नाही तर नाही, करवंद तरी खा कच्ची एक दोन आल्यासारखी. हे करवंद. हे बघा, ह्या बोरी इकडे आहेत. लहान असताना आम्ही इकडे खूप यायचो या बोरांवरती. आता एप्रिल महिना चालू झाला, त्यामुळे आता उलागलेले आहेत बोरी. आहे कुठे? हां बघा, नऱ्याला भेटला एक. नऱ्या नशिबान आहेस तू. बघा किती घनदाट असं जंगल आहे.
नऱ्या उतरायला जमेल का इथून? पाय घसरून पडायचं. आता इकडं तामानाची झाडं खूप आहेत. ही पातेरी आहे ती शेतीसाठी मशागतीसाठी न्यायची लोक. बऱ्याचदा मी सुद्धा माझ्या आईबरोबर इकडे एकदा दोनदा आलेलो आहे हे नेण्यासाठी पातेरी. आता मात्र हा जंगल आहे पूर्ण, हा एरिया वाघाला आंदन दिल्यासारखा आहे. वाघ नाही नऱ्या, हा कामताचा भाग आला नऱ्या. इथूनच जाऊया. हा वरच्या बाजूला आलोय मी. रानामध्ये फिरायची मज्जा आहे ना, जबरदस्त यार, खूप मजा येते गावाकडे फिरायची नदीवरती. कशासाठी?
खाली.
अक्षरशः वरून धावत झालं.
हो, इथे इथे कांदा सोडायची अशी ती आहे ना ती.
हा मोठी
ती कांडल, मोठी कांडल इथे रात्रीची.
रात्रीची. तर आम्ही प्लॅन केलंय या बाजूला आमची मोठी कांडल आहे नऱ्याकडे, रात्रीची येऊन टाकणार आहोत. बघून गेलो आता आम्ही. थोडी टेलनी पण करावी लागते येऊन, म्हणजे आपल्याला माहिती पडतं. नुसता येऊन फक्त तेवढाच फिरून नाही चालत, तर पुढचं प्लॅनिंग पण करून ठेवावं लागतं. बघा हा डुकरांचा रस्ता आहे नऱ्या, हा डुकरांचा रस्ता आहे. डुकरांच्या रस्त्याने चाललं. पूर्वी इकडे ना रानामध्ये एक एक माणूस कुठे ना कुठेतरी इकडे ह्या बाजूला आलो ना एक तरी माणूस दिसणार. एक काय दोन तीन म्हणजे गावातील पाच सहा माणसं कुठे ना कुठेतरी, कुठे कोण फाटी आणायला आलेली असायची, कोण काही दुसरं कवाल तोडायला किंवा रानात कशालाही इकडे आलेली असायची. कोणी तेव्हा भेटायचीच भेटायची. आता मात्र बाबा एक माणूस नाही. दिवसभर थांबला ना तरी एक माणूस तुम्हाला इकडे भेटणार नाही. मग एक दिवसभर नाही, महिनाभर थांबला तरी एक माणूस नाही भेटणार. अशी परिस्थिती झाली चेंज. 5 वर्षापूर्वी तरी बरं होतं, आता पुन्हा एवढं बदललं आहे की खूपच चेंज चेंज. तर मित्रांनो या बाजूला ना इथे याच ठिकाणी चुनखडी मिळायची, परंतु आता ना त्याच्यावरती चिखल येऊन तो भाग आहे तो खाली गेलेला आहे. तर चुनखडी म्हणजेच जे घरामध्ये कणे काढण्यासाठी पडलो असतो आता पाण्यामध्ये. तर कणे काढण्यासाठी जी माती वापरली जायची ती इथे मिळायची. तर आम्ही बऱ्याचदा लहान असताना इथे येऊन घेऊन गेलेलो आहोत. आणि त्या मातीचे कणे काढल्यानंतर ना मस्तपैकी ओटायची सुद्धा, म्हणजे एकदम उठाव दिसायचे आणि घर पण शोभून दिसायचं त्या रांगोळीने, म्हणजे रांगोळी नाही कण्याने, <laughs> रांगोळी म्हणतोय. तर हे बघा, एक छोटी मस्तपैकी पातर आहे, दगड पसरट मी घेतले. आता नऱ्या आहे ना, नऱ्या लपलाय, नऱ्या लपलाय. आता कुठे बघूया आपण. तर इथे कोणाची तरी पार्टी झालेली आहे बघा, इकडे पण पार्टी झाली शिवल्यांची. नऱ्या लपलाय कुठे बघूया.
हे बघा, इथं कोंडी आहे, कोंडीत लपून बसलेला नऱ्या आहे बघा इथे. या कोंडीत नऱ्या लपून बसलेला. इथं लपल्यावरती बाहेरून आतमध्ये काय दिसत नाही. हा बघा, एकदम टेहळणी करण्यासारखं आहे. शिकार करायसाठी नऱ्या इथे तेव्हा बसायचे ना. इथं बसलो की वरून येणारे जे प्राणी वगैरे आहेत पाणी पियाला, ते इथे यायचे आणि मग त्यांची शिकार करायची. तर अशी ही जागा नॅचरल पद्धतीने बनलेली मस्त आहे. नऱ्या इथंच लपला होता, मला बाहेरून दिसतच नव्हता आता. नऱ्या, इथं पण चांगली मासे मिळतात हा. हे बघ, इथे आम्ही गेल्या वर्षी कांडल टाकलेले आहेत इथे, पण इथं ना, इथं मध्ये खोल आहे.
लय खोल आहे.
म्हणजे आपण असं बुडू ना, एवढ्या एवढं पाणी आहे इथं, इथं मध्ये एवढ्या एवढ्या ठिकाणी हा, बाकी नाही. हे बघा, हा इथं कामताचा भाग आहे, तिकडे आलो आहे आम्ही. बघा किती मस्त परिसर आहे, छान वाटतं. वा, हे बघा, आता वाहना चल वाहतोली आई आणि तिकडे मोठा पुन्हा ढो. इथे मले शिरलेले आहेत. हा, इथे, इथे, नऱ्या, नऱ्या. हा, हा, इथून आला ना इकडे. हा. हात नाही चिरत ना? चिरते काय?
एक आहे.
शिरत असला तरच घाला, नाही तर असं घालू नकोस. लागला काय?
भेटला.
भेटला? अरे वा, व्हेरी गुड, मस्त नऱ्या का. तर हा बघा, चांगला रे नऱ्या, जाडा आहे, मस्त भेटला. ए, अरे, हे बघा, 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 अरे, अरे. जाडा मला भेटला. हा बघा, मस्त. कांडल टाकून एक तास आम्हाला जवळजवळ होता, त्यामुळे फिरत राहिलो, खूप मजा येते. नऱ्याने आता एक म्हणजे रापून आम्ही मासा पकडला एक मल्याचा. तर आता कांड एक तास झालेला आहे जवळजवळ, एक म्हणजे पाऊण तास झाला आहे. तिथे जाईपर्यंत एक तास होऊन जाईल. तर बघूया आता, आता आपण कांडलीमध्ये, आपण खास कांडलीमध्ये मासे पकडण्यासाठी आलो, तर कांडलीमध्ये किती मासे मिळतात ते बघूया. कमी आहे ना? बघा, इथं आम्ही सर्व आता चेक करून जातोय. पुन्हा कांडल टाकायचे आहे, तर पुन्हा पुढल्या वेळी येऊ तेव्हा या ठिकाणी टाकू. जेव्हा जसा वेळ भेटेल तेव्हा येऊ आम्ही आणि कांडल टाकू.
ती बघ अशी दगडांची झाडावरती साठी बनवलेली आहे. दगड हा काही मला वाटतं गेल्या वर्षी ठेवलेला असेल, फिक्स झाला एकदम, हलत पण नाही बसायला. तर 5:15 झालेले आहेत आणि आता आम्ही कांडल काढायला जातो. तर काढताना काय व्हिडिओ नाही, काढल्यानंतरला बघूया आपल्याला किती मासे मिळतात. तर चला, आजचं मिशन आमचं फेल वाटतंय. 2 कांडील काढल्या, तर 2 कांडलीमध्ये बघा मासे बघा, तीन, तीन नाही दोनच नऱ्या, दोनच, एक नऱ्याने याचा रापून पकडलेला तो म्हणजे फेल. अजून 2 कांडल राहिलेले आहेत, बघूया. तर आम्ही 4 कांडल टाकल्या, तर पूर्णपणे आमचं फेल गेलं आहे. आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं. तर मोजून 7 की 8 मासे आहेत फक्त. तर आम्ही आता पुन्हा कांडल टाकल्या तिकडे दुसऱ्या ठिकाणी, तर बघूया खाली आत कसं जाणार. तर पुन्हा टाकले आहेत, बघूया किती मिळतात. नऱ्या आता कांडल टाकले, त्यामुळे आम्ही आता बसलो आहे. पुन्हा जवळजवळ 20 मिनटं तरी जाऊ दिले पाहिजे असं. बघूया किती मासे मिळतात. आणि आता संध्याकाळचे 6:30 झाले, तर मस्तपैकी ऊन नाही काही नाही, एकदम शांतता. तर आता आम्ही निघालोय कांडल टाकून, जवळजवळ 7:15 झालेले आहेत. तर आज काही आम्हाला मासे हवे तसे भेटले नाहीत. मोजून आम्हाला 10-10 मासे भेटले आहेत, मला 10 आणि नऱ्याला 10. तर कधी कधी होतं असं, तरी टायमाचे मासे म्हणजे टायमाला रस्सा होईल एवढे आहेत. मात्र मासे कमी भेटले असले तरी पण आम्हाला खूप मजा आली. खूप सारं फिरलो नदीवरती. तर मित्रांनो, आपण असेच भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या पण काही अशा आठवणी असतील तर या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट्स करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.